आज आपण या ज्या रस्त्यावर आपण बसलो आहोत, ह्या रस्त्याची अवस्था एवढी दयनीय आहे की लोक इथून चालू शकत नाही. आम्ही प्रशासनाला पत्र दिले, ग्रामपंचायतीला याचा पाठपुरावा केला, परंतु लोकांनी अ, ह्याचा पाठपुरावा करत असताना आम्हाला कोणतंही ठोस आश्वासन दिलं नाही.
कलझोंड गावचा रहिवासी असून आज कित्येक वर्ष ह्या गावामध्ये विकास कामं काही होत शकत नाही. ह्या रस्त्याची परिस्थिती पाहिली तर अगदी जवळजवळ अगदी माणसं चालता येत नाही. शाळेतल्या मुलांनाही जायची एस टी महामंडळाची सुद्धा गाड्यांचे मोठा परिणाम होतोय.
पासून हे काम मंजूर असताना या रस्त्यावर तुम्ही अ, बघाल तर अ, खडी टाकलेली आहे. गेल्या एप्रिल महिन्यात खडी टाकलेली आहे आणि ही खडी टाकली असताना आज तक आहे प्रशासनानं काहीच दखल याची घेतलेली नाही, काम केलेलं नाही.
सर्वांना नमस्कार. मी Prathamesh गोपाळ गावणकर. आज आपण ज्या रस्त्यावरती उभे आहोत तो कळझोंडी गावातील हा रस्ता आहे. हा रस्ता बघून अक्षरशः माझ्या तरी तळपायाची आग मस्तकात जाते, आपली देखील जात असेल आणि आपल्याला जर का वाईट वाटत असेल आणि याचा त्रास आपण देखील सहन करत असाल आपापल्या गावामध्ये, तर निश्चितपणानं ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ह्या हा रस्ता करणाऱ्यांच्या विरोधात आणि ह्यांना ह्याची जी कंत्राट ज्यांनी दिले त्यांच्या विरोधात निश्चितपणानं तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाकू शकता. आता मी या रस्त्यावरती उभा असण्याचं कारण असं आहे की हा कळझोंडी गावामध्येच रस्ता अशा पद्धतीने असं निश्चित नाहीये. प्रत्येक गावागावामध्ये गेलो तर आज रस्त्याची परिस्थिती अगदी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, अगदी रत्नागिरी शहरामध्ये सगळीकडे रस्त्याची परिस्थिती याच पद्धतीने आहे. निवडणुका आल्या की तेवढ्यापुरतं रस्त्यावरती कार्पेट पडतं, पण निवडणुका होऊन सहा महिने गेले की ते रस्त्यावरचं कार्पेट कुठे जातं हे कोणालाच कळत नाही. अगदी आत्ता आत्ता आम्ही अगदी नांदिवड्यामध्ये गावामध्ये गेलो एक दिवस आणि त्या दिवशी आम्ही त्या रस्त्यातल्या डांबरीकरणाची कामं बघितली तर सकाळी डांबर टाकलंय आणि संध्याकाळी ते निघून गेले.
तर अशा पद्धतीनं जर काही रस्ते होणार असतील तर आम्ही जो काही वर्षानुवर्ष जो टॅक्स भरतोय, आज आम्ही टू व्हीलर घेतली, फोर व्हीलर घेतली तर लाखो रुपये याच्यामध्ये टॅक्स भरावा लागतो. मग हे आमचे पैसे नक्की जातात कुठे? म्हणजे आम्ही भरलेल्या करोडो रुपयांचा चुराडा जर शासन आणि प्रशासनातले लोक जर करत असतील तर आम्ही याच्यावरती यांना जाब विचारणार आहोत की नाही? कारण असं झालंय असं की आम्ही इतके सुस्त झालेलो आहोत, म्हणजे आम्हाला त्रास रोज होतो पण आम्ही कोणी सुद्धा बोलायला तयार नाही. आणि या संदर्भामध्ये माझी कित्येक दिवस सर्वोच्च न्यायालयातील ज्येष्ठ वकील सन्माननीय ॲडव्होकेट असीम सरोदे साहेब यांच्यासोबत चर्चा होत होती की या रत्नागिरीमध्ये जे काही जिल्ह्यात जिल्ह्यामध्ये जी काही रस्त्याची कामं केली जातात ती इतक्या निकृष्ट दर्जाची आहेत की याच्यावरती कुठेतरी नियम बसले पाहिजे, त्याच्यावरती कुठेतरी लोकांना वचक बसला पाहिजे. आणि त्या अनुषंगानं गेले दोन अडीच महिने ॲडव्होकेट असीम सरोदे साहेब, त्यांच्या सहकारी ॲडव्होकेट श्रेया आवले मॅडम यांनी प्रचंड मेहनत करून या संदर्भातली सगळी माहिती गोळा केली आणि गेल्या महिन्यामध्ये आपण मुंबई हायकोर्टामध्ये या संदर्भामध्ये एक जनहित याचिका दाखल केलेली आहे. आणि एक चांगली बाब अशी आहे की या जनहित याचिकेची सुनावणी येत्या सोमवारी म्हणजे बारा जानेवारी रोजी प्राथमिक सुनावणी होते. जस्टिस अवचटे सर यांच्या समक्ष ही सुनावणी त्या ठिकाणी होणार आहे. प्रयत्न इतकाच आहे की आम्ही वर्षानुवर्ष टॅक्स स्वरूपामध्ये इतके पैसे भरतो आणि या रस्त्यांची परिस्थिती जर अशी असेल तर कोणी बोलणार आहे की नाही? म्हणजे साधारणतः ह्या रस्त्यामुळे इतक्या अडचणी आहेत की गाडीच्या टायर खराब होतात, इंधन मोठ्या प्रमाणामध्ये लागतंय, लोकांना मणक्याचे आजार आहेत, अक्षरशः जी काही ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांना या रस्त्यांमुळे, खड्ड्यांमुळे मणक्याचे आजार झालेले आहेत, धुळीमुळे आजार पण वाढलेले आहे. ह्या सगळ्या ज्या काही घटना होत आहेत ह्या केवळ आणि केवळ ह्या कंत्राटदारांनी योग्य पद्धतीने काम न केल्यामुळे. आणि म्हणून आम्ही याचिकेमध्ये मागणी केली आहे की या रस्त्यामध्ये खराब रस्त्यांमुळे, ह्या खड्ड्यांमुळे जे अपघात होतात त्या संबंधित ठेकेदारांवर कारवाई झाली पाहिजे, त्यांची लायसन्स आहे ती बॅन झाली पाहिजे, कारण तोपर्यंत यांना जाग येणार नाही. हल्ली हल्ली तर एक ट्रेंड मी हा पण बघितला की गावातला एखादा पक्षाचा कार्यकर्ता झाला की तो ठेकेदार होतो, म्हणजे ज्याला डांबर कशाशी खातात हे कळत नाही किंवा ज्याला खडीमधले ग्रेड कळत नाही तो देखील रस्ता बनवणारा कॉन्ट्रॅक्टर होतो. ते असे गावागावात कॉन्ट्रॅक्टर केल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली असं माझं स्पष्ट मत आहे आणि याला कुठेतरी कायदेशीर आधार असला पाहिजे. म्हणून आम्ही ॲडव्होकेट असीम सरोदे साहेब आणि त्यांच्या सहकारी ॲडव्होकेट श्रेया आवले मॅडम यांच्या माध्यमातून मुंबई हायकोर्टामध्ये जनहित याचिका दाखल केली आहे. मला तुम्हाला सगळ्यांना नम्रपणानं विनंती करायची, हा जे जे लोक व्हिडिओ बघणार आहेत आपल्याला देखील अशा पद्धतीने जर का त्रास होत असेल, आपल्या गावामध्ये देखील जरी अशा पद्धतीने रस्ते असतील तर निश्चितपणानं या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही त्याची सविस्तर माहिती त्या ठिकाणी टाका, कारण येत्या काळामध्ये या याचिकेची सुनावणी जशा पद्धतीनं पुढे जाणार आहे तर त्या त्या वेळेला हे संदर्भ देणं आपल्याला अधिक योग्य होईल. त्या ठिकाणी तुम्ही एखादा फोटो अपलोड केला तरी देखील चालेल, पण रस्ते या विषयामध्ये आपण गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. आपण या देशाचे नागरिक म्हणून आपण शांत बसतो म्हणून ह्यांची हिंमत वाढते. आमचे करोडो रुपये रोज उठून हे खातायत. जेव्हा आम्ही एका ठिकाणी बघतो की अगदी एका एका जिल्हा परिषद गटामध्ये एका एका तालुक्यासाठी शंभर शंभर कोटींची घोषणा होते, मग हे करोडो रुपये नक्की जातात कुठे? कारण प्रत्येक गावागावामध्ये जर का फिरलो तर रस्ते असेच आहेत. म्हणजे तुम्ही सुरुवातीला व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं देखील असेल की या परिसरातल्या एकंदरीत रस्त्यांची काय परिस्थिती आहे. अगदीच या ज्या रस्त्यावरती मी उभा आहे तिथे येण्याचं कारण देखील तेच आहे की येत्या काही दिवसांमध्ये, गेले काही महिने इथले ग्रामस्थ सातत्याने या रस्त्याचा पाठपुरावा करतात, परंतु प्रशासन अजूनही त्याची दखल घेत नाही. आणि मला मिळालेल्या माहितीनुसार येत्या सव्वीस जानेवारीला या गावातील, कळझोंडी गावातील सगळे ग्रामस्थ, अगदी अबाल वृद्धांसहित सगळे ग्रामस्थ जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर धरणे आंदोलन करणार आहेत. आणि तेव्हा तरी बघूया प्रशासनाला जाग येते का. आपण सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा, कारण त्यांना देखील कळेल की तुमच्यासाठी कोणीतरी न्यायालयामध्ये लढतंय आणि त्यावेळेला तुम्ही जागरूक व्हाल तेव्हा खऱ्या अर्थानं या लढाईला अर्थ राहील. तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. पण आपल्या मनामध्ये जो राग आहे या प्रशासनाविषयी, या अधिकाऱ्यांविषयी, या ठेकेदारांविषयी, तो जोपर्यंत आपण व्यक्त करत नाही तोपर्यंत आपल्याला अशाच रस्त्यावरून जावं लागेल. मी पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. न्यायासाठी, आपल्या सर्वसामान्य लोकांच्या हक्कासाठी, स्वाभिमानासाठी मी प्रथमेश गावणकर कायमस्वरूपी आपल्यासाठी रस्त्यावरती असेल. धन्यवाद.